हनुमान जन्मोत्सव दोन हजार पंचवीस आणि योगेश भाऊनी कशी मस्त रांगोळी काढली बघा. सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, जानकाई माते की जय, हेलकोट हेलकोट जय मल्हार.
जय श्रीराम.
गावातील आपण देवारा बघितल्यानंतर आपल्या पालखीचं आयोजन आणि रात्रीचं झालेलं छायाचित्रपट आहे, तो बघण्यासाठी सर्वांना आमंत्रण.
सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सुरई गावामध्ये आज पालखीचं आयोजन केलेलं आहे आणि पालखी जी आहे ती पाच वाजता इथून मंदिरातून निघणार आहे आणि रात्री साडेनऊ वाजता छत्रपती शंभूराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट आपण या जत्रेच्या निमित्ताने दाखवतोय.
आणि सर्वजण आले आणि हा छावा चित्रपट बघितला
तर सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि हा पिक्चर बघा आणि शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा आदर्श आपल्याला नक्कीच भेटेल.
आणि सर्वांना आवडला बहुतेक आणि शंभूराजांचे जीवन समजण्याचा प्रयत्न केला.
जय श्रीराम. बजरंग बली की
मंदिरामध्ये दर्शनासाठी खूप गर्दी पण होती आणि दर्शन झाल्यानंतर
बोला
किसन मामा आणि भामदास भाऊ यांनी सुंठ, प्रसाद आणि पाण्याची व्यवस्था केलेली.
तुला हजार रुपये. जय श्रीराम, जय हनुमान. तर मी आता आलो आपल्या सगळ्या मंदिरामध्ये जो आयोजन आहे तर त्याच्याबद्दल किसन मामा आहे, आपल्याला आपल्या गावाच्या पालखीबद्दल, जत्रेबद्दल माहिती देतील.
आता आपल्या
कसं काय आहे या वर्षीचं आयोजन?
चांगलं चालले. यावर्षी जरा सजावट पण चांगले केलेले आहे. हां हां चांगले आहे आणि व्यवस्थितपणे देवळामध्ये साफसफाई बी व्यवस्था चालली आहे.
सजावट पण चांगली आहे, बरोबर
हां,
आणि आपलं सुरई गाव
याची प्रसादाची सोय इथे आहे, पाण्याची सोय आहे, व्यवस्थित सगळं.
बरोबर. बाकी मंदिरामध्ये जी काही सा- साफ स्वच्छता असेल किंवा हे सगळे तुम्ही अं, किती वर्षापासून करताय?
हां, हे जवळजवळ परंपरा म्हणजे मी तर आता बरेच वर्ष जेव्हापासून मंदिर इथे झाल्यापासून तर मी आहेच.
म्हणजे पूर्ण म्हणजे दोन दिवस तुम्ही खूप मेहनत करताय, आम्ही बघतोय.
हा, दोन दिवस मेहनत चालूच असते.
चांगलं आहे. आणि जत्रेनिमित्त आमच्या गुंदवली भाऊचे जावई आलेत, काय म्हणाल? जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम. सर्वांना प्रभू श्री हनुमानाचा आशीर्वाद व सुरई गावावर जो काही संकट येणार असणार आहे तो हनुमंतांनी संकटमोचन म्हणून दूर करावे व येणाऱ्या सर्व भाविकांना या सु हनुमान जयंतीनिमित्त शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम. अ, या ठिकाणी मित्रांनो मंदिरामध्ये बघतो आपण लाईव्ह सिस्टम चालू आहे आणि त्याचे प्रोप्रायटर आहेत शरद पाटील आणि मंडप किंवा साऊंड सिस्टम जे आहे ते रवींद्र दादा यांच्याकडून होते.
सर्व व्हिडिओच्या माध्यमाने आपल्या हनुमान जयंतीसाठी आपल्या गावातील जे काही लोक आले त्यांचं स्वागत करतो आणि किंवा
तर अ, आपल्या गावासाठी जी फी असते ती बहुतेक ती कशा पद्धतीने घेता तुम्ही?
सर्वांचा सहभाग
मी फक्त मजुरी म्हणून घेतो आणि प्रत्येक वर्षी गावामध्ये आपल्या एकदम एक एकाहून सरस कार्यक्रम होतात प्रत्येक वर्षी.
रवींद्र मंडप डेकोरेटर संतोष मंडप व्यवस्थापक
म्हणजे पहिला दहा बा आठ दहा वर्षापूर्वी काहीच होत नव्हतं. आज सर्व पूर्ण मेहनत घेऊन मंदिरात व्यवस्थित डेकोरेशन करतात, खूप मेहनत घेऊन रात्रंदिवस फुल आर्टिस्ट सर्व काही मेहनत घेऊन आणि एकदम जोराने उत्सव साजरा होतो.
आणि आपल्या गावात युवकांच्या माध्यमाने आणि नारीशक्तीच्या माध्यमाने झालेला बदल हा सांस्कृतिक कार्यक्रम असतो. गावामध्ये आनंद
बरोबर. आणि याच्यात तुमचं देखील तेवढंच योगदान आहे, कारण जिथं अ, खर्च तो वीस पंचवीस हजार द्यायला लागतो तो आपल्याला तुम्ही दहा हजारामध्ये पण करता. म्हणजे आपण जे पैसे थोडे थोडे शंभर दोनशे पाचशे काढतो तर त्याच्यातनं ते ऍडजस्ट होऊन जातं. त्याच्याबद्दल या सर्व आयोजनामध्ये तुमचा देखील खूप मोठा वाट वाटा आहे.
आम्ही दरवर्षी करतो असं, आम्हाला चांगलं वाटते जरा गावासाठी केलं तर चांगलं वाटते.
या जत्रेनिमित्त आपण यावर्षी छावा चित्रपट प्रदर्शित करणार आहोत.
आम्ही खर्च पण करतो, जी माझी माणसं येतात त्यांना मी पैसे देतो, फक्त मी माझी फी नाही घेत.
तुम्ही गाववाल्यांनी सर्वांनी
मग संध्याकाळी एकदम छावा पिक्चर ठेवलेला आम्ही गावासाठी,
प्रयत्न करा.
बरोबर.
रात्री साडे दहा वाजता चालू होणार आहे. दरवर्षी आम्ही असाच काही ना काही करत ठेवू.
मागच्या वर्षी आपण एक नाटक पण ठेवलेलं जमिनीचा पैसा म्हणून, त्याच्या अगोदर संपूर्ण गावात डान्स परफॉर्मन्स वगैरे. तर यावर्षी छावा पिक्चर आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काय?
एकदम छावा पिक्चर बघायला एकदम पब्लिकला एकदम चांगलं वाटते आणि एकदा आपले महाराजांचं एकदम पुढचं एकदम कसं वाटते ते बघायला वाटते, कारण ती पुढची कहाणी ती त्याच्यामध्ये पिक्चरमध्ये समजते आपल्याला.
धर्माबद्दल. बरोबर.
मग ती काय ती छोटी मुलापासून तर लहान मुलापासून या छोट्या मुलापासून तर मोठ्या मुलापासून एकदम चांगलं वाटते. तर बघितलं की एकदम आनंद वाटतो ना, एकदम लढू बी वाटते पिक्चर असं
बरोबर. खरा इतिहास आपल्याला काय ते समजते आणि पुस्तकातून शिकतो त्याच्यापेक्षा आपण प्रत्यक्ष जेव्हा खरा इतिहास आपल्या समोर या पिक्चरच्या माध्यमातून येतो तेव्हा खरोखर महाराजांच्याबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल ही आपली प्रेम वाढते, आदर, श्रद्धा.
आपण समोर समोर एकदम म्हणजे छोटा मुलं एकदम मोठे बसून एकदम बघितलं तर एकदम चांगलं वाटते. महाराजांची पुन्हा आपली ते कालाची कहाणी होती ती आता आपल्याला समजते, पोरांना सगळं माहिती पडून काय होतं काय नव्हतं ते बघू शकतो आपण.
बरोबर बरोबर. धन्यवाद.
संध्याकाळी पिक्चर. Thank you.
आणि आपण शरद भाऊ यांच्या माध्यमाने संपूर्ण हा जो मंदिरातील लाईव्ह दर्शन सोहळा जो आहे तो सर्वांना बघण्याची एक संधी त्यांच्या माध्यमाने भेटते. त्यांचे देखील आपल्या या सुरई गावाच्या वतीने खूप खूप आभार.
कमी खर्चात ही लाईव्ह व्यवस्था केली आहे.
बजरंगबली की जय. मित्रांनो, आपण आहोत आता सुरई गावातील या हनुमान मंदिराजवळ आणि आज आहे हनुमान जन्मोत्सव. तर या निमित्ताने आपल्या माझ्यासोबत आहे तनिष वझे. तर विशेष म्हणजे या तनिष वझेने या मंदिरामध्ये हा जो आपण एक नंदी बघतोय, हा नंदी या हनुमंताच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आणलेला आहे. तर काय नाव काय या शर्यतींसाठी एक लाखाचा बैल आणलेला आहे आपल्या सुरई गावामध्ये आणि त्याचं नाव हिरा आहे. तर बघू शकता आपण, म्हणजे सुंदर आणि एकदम तरुण तडफदार आहे. आणि त्याच्यानंतर या बैलासाठी माणसं देखील भरपूर लागतात मेहनत घ्यायला. यांचं नाव काय दोघांचं? काय काय?
तनिष देवेश.
तर तनिष आणि देवेश यांनी आता ते कंट्रोल ठेवलेलं आहे बैलावर. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. हे बघा नाथ तुला.
तर या हनुमान जन जन्मोत्सवानिमित्त आणि पालखीमध्ये तर फुल जल्लोष होतो. सर्व गावातील लहान मुलं, स्त्रिया, पुरुष सर्वांच्या आतापर्यंत हा मंदिरात पालखीची पूर्ण पूर्ण व्यवस्था.
एक पडेगा बॉम्बे भाई.
त्याच्यानंतर मंडळाच्या माध्यमातून सीता हनुमान मंदिराची व्यवस्था होती. सगळ्या गावातील खंडोबा मंदिराजवळ सगळं बघू शकतो.
जय बजरंगी हनुमान संस्था बजरंग स्पेशल आहे. आणि
ए,
जय हनुमान,
बजरंगबली की जय.
बजरंग बली. पालखी गावदेवी मंदिराच्या नंतर पुढे निघाली आणि आपण संध्याकाळी देखील छावा चित्रपट बघायला सुरुवात केली आणि त्याच्यात देखील स्पेशल
जिन महावीरों का खून हमारी नसों में बह रहा है उसे बहाने की ताकत औरंग में है ही नहीं. जो तख्त के लिए अपने बाप, भाई, बेटे की जान ले ले वो हमारा ईमान खरीदेगा. हम मराठा है, मराठा. स्वराज का यह सिंहासन लाखों मराठों के त्याग और बलिदान से बना है. स्वराज किसी एक इंसान की इच्छा नहीं बल्कि हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. ये हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, जय भवानी की चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तू मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
आम्हाला देखील छान शंभूराजांचे बलिदान सुद्धा बघण्याची संधी मिळालेली होती आणि इथे त्यांना सलामी देखील आपल्या शासनातर्फे देण्यात आलेली. तर या चित्रपटाच्या माध्यमाने आपण शंभूराजांना एक मानवंदना अर्पण केली.
ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है.
तर छावा चित्रपट संपूर्ण गावाने बघितला.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत कवी कलश यांची इथं समाधी आहे आणि त्या ठिकाणी एक त्यांचं जे वाक्य जे फेमस आहे, यावन रावण की सभा शंभू बंधू बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवि छबी लखत ही खदोत होत बदरंग, तो त्वज तेज निहार के दखत त्वजी औरंग.
ही कवी कलश यांची समाधी आपण बघू शकतो आणि याच्यामध्ये त्यांनी केलेलं शंभूराजांचे वर्णन.
आणि त्याचा अर्थ असा की यवनरूपी म्हणजे औरंगजेब रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे बजरंगाप्रमाणे संभाजी राजांनाही बंधनात आणण्यात आले आहे. रणरंग खेळल्यामुळे रक्तालेले संभाजींचे अंग सेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणे दिसत आहे. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात त्याप्रमाणे संभाजी राजा तुझ्या तेजामुळे औरंगजेबाने आपल्या तरुणात तरुताचा त्याग केला आहे. जय श्रीराम.